नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. उद्या गुरुवार 29 ऑगस्टला श्रावणातील अजा एकादशी आहे. अजा एकादशी हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. एकादशी व्रत केल्याने भगवान विष्णूंचा तर आशीर्वाद मिळतोच, त्याबरोबर माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळतो. एकादशी व्रत करण्याची परंपरा फार पूर्वीपासून चालत आली आहे. वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात. अजा एकादशी ही श्रावणातील शेवटची एकादशी आहे. एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याला मोक्षप्राप्ती होते व सर्व पापातून मुक्ती मिळते. एकादशीचा प्रारंभ हा 28 ऑगस्टला दुपारी 1:19 सुरू होईल आणि तो 29 ऑगस्टला गुरुवारी पहाटे 1:37 समाप्त होईल. म्हणजेच आपल्याला एकादशी व्रत हे गुरुवारी करायचे आहे. या दिवशी गुरुवार असल्याने आपण या दिवशी सकाळी लवकर उठून आपले अंगण स्वच्छ करून आपल्या उंबऱ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. तसेच दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. त्याचबरोबर देवपूजा करून भगवान विष्णूच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. भगवान विष्णूची मूर्ती नसेल तर आपण विठ्ठलाच्या मूर्तीला किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालावा. त्याचबरोबर अभिषेक घालून झाल्यानंतर आपण या दिवशी एक तरी तुळशीपत्र या दिवशी मूर्तीवर अर्पण करावे. एकादशीला आपण पितृदोष निवारण्यासाठी श्रीमद भागवत ग्रंथाचे वाचन करावे. एकादशीला आपण एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपण या दिवशी केळीच्या झाडाचे पूजन करायचे आहे. आपल्या आसपास कुठे केळीचे झाड असेल तर तुम्ही नक्कीच केळीच्या झाडाचे पूजन करावे. केळीच्या झाडाला जल अर्पण करावे, हळद कुंकू फुल अर्पण करावे, अगरबत्ती ओवाळावी, नमस्कार करावा. तुम्हाला जर शक्य असेल तर केळीच्या झाडाखाली बसून विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. तुम्हाला तेथे बसून पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही घरी येऊन विष्णू सहस्रनामाचे पठण केले तर देखील चालेल. केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूचा वास असतो, त्यामुळे ही सेवा आपण जरूर करावी. उद्या आज एकादशी तुम्ही विष्णू सहस्रनामावलीचे पठण किंवा श्रवण करावे. आपण अतिशय महत्त्वाची एक सेवा या दिवशी मध्यरात्री करायची आहे, ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचे पठण. आपण व्यंकटेश स्तोत्राचे 5, 9, 11, 21 आवर्तने करू शकता. ही सेवा आपल्याला गुरुवारी मध्यरात्रीच करायची आहे. आपण जर 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करणार असाल तर पहिल्यांदा 20 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणत असताना आपण ते 1 ते 8 व्या ओळीपर्यंतच म्हणायचे आहे आणि 21व्या वेळी संपूर्ण व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. हे व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला दिंडोरी प्रणित नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. अगदी एक पान आहे, लगेच वाचन होते. संस्कृतमध्ये आहे पण सोपे आहे, एवढे अवघड नाही. त्या तुमच्याकडे जर नित्यसेवेचे पुस्तक नसेल तर तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल, ते बघूनही तुम्ही वाचू शकता. व्यंकटेश स्तोत्र हे मराठीमध्ये सुद्धा आहे, तेही तुम्ही वाचू शकता. मराठीमध्ये व्यंकटेश स्तोत्र आहे, ते थोडे मोठे आहे, तुम्ही एकदा वाचले तरी देखील चालेल. व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही भगवान विष्णूंची अति उच्च कोटीची सेवा आहे. यामुळे खूपच चांगला लाभ आपल्याला होणार आहे. तर तुम्ही या दिवशी जरूर व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. तुम्हाला 21 वेळा वाचणे शक्य नसेल तर तुम्ही एकदा तरी व्यंकटेश स्तोत्र या दिवशी जरूर वाचावे. त्याचबरोबर तुम्ही दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रात जप करायचा आहे. तुम्हाला शक्य असल्यास एक माळ म्हणजे 108 वेळा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रात जप करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही आज एकादशी दिवशी या सेवा करायच्या आहेत. उपवास नाही केला तर चालेल, पण या सेवा जरूर कराव्यात. तर उद्या आहे श्रावणातला शेवटचा गुरुवार. श्रावण महिना अतिशय शुभ मानला जातो. कोणत्याही कार्यासाठी श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. तर आपण या शेवटच्या गुरुवारी श्री स्वामी समर्थ महाराजांचे संकल्पयुक्त 11 गुरुवार करणार असाल तर उद्याच्या गुरुवारी तुम्ही सुरू करू शकता, कारण पुढचा महिना हा भाद्रपद महिना आहे. या महिन्यामध्ये आपण कोणतेही शुभ कार्य करत नाही. या श्रावणातल्या शेवटच्या गुरुवारी आपण संकल्पयुक्त 11 गुरुवार करण्यास सुरुवात करू शकता, कारण ही संकल्पयुक्त सेवा असते. आपण ह्या गुरुवारी सुरुवात करावी, पण पुढच्या महिन्यात तुम्ही वाचन, उपवास, पूजा करू शकता, पण सुरुवात ह्या शुभ महिन्यातच या शेवटच्या गुरुवारी सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या संकल्पयुक्त 11 गुरुवारचे खूपच महत्त्व आहे. याचा खूप जणांना लाभ झाला आहे. तर तुम्हीही सुरुवात करणार असाल तर या उद्याच्या गुरुवारपासून सुरुवात करू शकता. यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो नक्की बघू शकता. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.